हे बघा guys, we are at Time Zone. ही करीना. माझा आवाज येत नसेल तर मम्मी हे करेल काय व्हॉइस ओव्हर. हा माझा childhood friend Vivek. We also have Yash Ghorpade over here. Yash, Yash, hi बोल, हाय.
हाय.
आम्ही आलोय आता बॉलिंग करायला ॲट ये मम्मी के वीडियो के लिए. We are at Smash Amanora Park Town. Amanora Park Town. We are at Smash Amanora Mall.
आणि हे तीन महाशय मला भेटायला आले. हाय तर बोला.
Hi guys.
हाय.
आम्हाला कळत नाही आता काय करायचंय.
welcome to.
आमचं गेमिंग पण झालं, खाऊन पण झालं, टाइमपास पण झाला, शॉपिंग करायची आमच्याकडे टाइम नाहीये.
जेवण पण झालं. आता कुठे जाऊ?
मग आता आम्ही काय करायचं ठरवतोय. Or else I go back to Mumbai. काय मुंबईमध्ये फिरण्यातच टाइम चालला जातो, म्हणून हे टाइम है ही नहीं की क्या करना है सोचे.
हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे सॅटरडे. तर ॲक्च्युली प्रशांतजींना काही कामानिमित्त त्यांना जरा बाहेर गावी जायचं आहे, तर मग इंदोरला वगैरे जायचं आहे त्यांना. तर ते मला सांगत होते की मी तिकडे जाणार आहे, तर मग तू पण दोन तीन दिवस जाऊ नये करीनाकडे. परंतु त्यांचं म्हटलं यांचं एकदा फिक्स होऊ द्या, आपण निघून जायचो, म्हणजे त्यांना एकटं सोडून. मग मी म्हटलं यांचं एकदा फिक्स होऊ देऊ आणि मग आपण जाऊ. तर जायचंय जायचंय कधीच चाललं होतं. आणि आता आमचा जो फॅमिली ग्रुप आहे ज्यात प्रतीक, करीना, मी, प्रशांत जे आहोत, त्याच्यावर तिकीट टाकलं प्रशांतजींनी. तर ते मुंबईला जात आहे. उद्या सकाळी सात पन्नासची त्यांची इथून फ्लाईट आहे. इथून ते मुंबईला जातील, जे काही असेल त्यांचं प्लॅनिंग तिथून पुढे. तर मग आता मला असं झालं, अरे हे आपल्याला सांगत होते तू जाऊ नये आणि ते नाही तेवढ्यात, मग ते नसताना मी इथे राहून काय करू ना. तर मग मी म्हटलं मी ज्या ट्रॅव्हलच्या गाड्याने ये जा करते ना, आत्ता ॲक्च्युली संध्याकाळची वेळ झाली, मी आत्ताशी शूटला सुरुवात केली. तर मग मी बघितलं ते व्यंकटेश ट्रॅव्हलचं, म्हटलं आपण तिकीट बुक करू, लेटचं करू, दहा अकरा, आत्ता पाच वाजले संध्याकाळचे, आणि जेवण वगैरे बनवू, जेवण करू वगैरे जाऊ, म्हणजे सकाळपर्यंत मी पोहोचून जाईल पुण्यामध्ये. तर त्यांना फोन केला तर ते म्हणतात का बरं का बरं, मग तुला जायचंय, मग तू माझ्याबरोबरच चल, थांब म्हणे मी माझं जाणं कॅन्सल करतो. म्हणजे बघा आता आधी स्वतःच सांगत होते हो की तू जा बुवा एक दोन दिवस करीना बरोबर राहू नये, कारण मला खूप आठवण येत राहते मुलांची ना. पण मी तेव्हा काही का बोललो नाही, म्हटलं यांचं एकदा फायनल होऊ देऊ आणि मग आपण जाऊ. आणि आता मी जेव्हा म्हणते तर त्यांना असं वाटलं व सडनली काय हे सांगते असं. आणि मग त्यांचं म्हणणं जायचंच आहे तुला तर मग माझ्याबरोबर चल फ्लाईट फ्लाईटने. आणि आज बघा, आज प्रतीक प्रतीक पुण्याला गेला आहे, दोघं सकाळपासून बहीण भाऊ बरोबर आहे मॉलमध्ये मस्त एन्जॉय करताय.
तर मी म्हटलं मुंबईला जा, तिथून पुण्याला जा, दोन दिवसात एवढं सगळं ट्रॅव्हल. तर माझं असं होतं की मी फक्त पुण्याला जाईल आणि पुण्यावरून दोन दिवसांनी परत येईल, मंगळवारी वगैरे, मंगळवारी बुधवारी ज्या दिवशी प्रशांत येणार असेल त्या दिवशी परत येईल. तर आत्ता त्यांना विचारलं तर लगेच ते माझ्यावर म्हणजे नाही का न का चालली का चालली तुला, अहो म्हटलं तुम्हीच तर म्हणत होते की तू जाऊन करीनाला करीनाकडे भेटून ये बुवा, एक दोन दिवस राहून ये, मग तुला जायचंच आहे तर तू माझ्याबरोबर चल ना म्हणे, थांब थांब मी आलो. तर माहित नाही आता आल्यानंतर काय डिसिजन होईल काय नाही, पण मी त्या दृष्टीने म्हटलं आवरू, म्हणजे आपण असतं ना जायचं कुठं, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, फ्रीजमधल्या वस्तू म्हणा, स्वयंपाक म्हणा, जे काही आहे. तर मी पटापट मला जे कामं करणं गरजेचं वाटतंय ते मी आता करून घेते आणि जे काही ठरेल. तिकीट तर माझं बुक नाही केलं, आता संध्याकाळचे सव्वा पाच सव्वा पाच वाजले आणि बुक तर काही केलं नाही, ते एक दीड तासामध्ये येतील. तर बघू जे पण काही ठरेल मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. काल आणलेले ड्रायफ्रूट वगैरे इथे पडले, फ्रीजमध्ये अर्ध कट केलेले वॉटरमिलन पडलंय आणि प्रशांतजींसाठी जेवण बनवायचंय. ॲक्च्युली त्यांची डॉक्टरांकडे आता अपॉइंटमेंट पण होती, तर मग काय माहिती काय करता. चला जे काही ठरवू जे काही करू ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. आता मी पटापट आवरून घेते. ओरिफ्लेमचं पार्सल आलेलं आहे, त्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, यामध्ये आहे जेड रोलर ग्वाशा सेट आहे यामध्ये, जो की चेहऱ्याची मसाज करायला ज्याचा यूज केला जातो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहितीही असेल ग्वाशाबद्दल. बघा, हा एक स्टोन असतो, याच्याने आपण इथे दिलेलं आहे कशा स्ट्रोकमध्ये आपण चेहऱ्याचा मसाज करू शकतो. आणि बघा हा इथे आहे रोलर, याने देखील आपण आपल्या चेहऱ्याचा मसाज करायचा आहे. एकदा मी असंच ऑनलाईन मागवलं होतं मीशोवरनं, पण त्याची क्वालिटी चांगली नव्हती तर ते लवकर तुटून गेलं होतं. तर ओरिफ्लेम कसं वेल नोन ब्रँड आहे आणि छान ऑफरमध्ये होता म्हणून मग मी तो मागवला. तर यामध्ये आहे माझा गुआशा सेट जो मी वापरेल लवकरच. किती छान पॅकेजिंगमध्ये आलाय बघू शकता. प्रशांतजी खूप बिझी असल्यामुळे आणि पहिल्यापासून हे फ्लाईटचे तिकीट बुक करणं वगैरे ते सगळं डिपार्टमेंट आमचं प्रतीककडेच असतं. प्रतीकला प्रशांतजी सांगत होते की तिचं फ्लाईटने तिकीट बुक कर, माझ्या फ्लाईटमध्येच कर. मी त्याला सांगत होते नाही नाही माझं तिकीट बुक करू नको. माझं असं होतं की कारण त्यांचे बरेच प्लॅन आहे, तुम्ही मुंबईला जा, तिथून नाशिकला जा, अजून कुठे जायचं तिकडे जा, आणि माझं मी फक्त पुण्याला जाऊन येते परत. पण मग प्रतीक बिचारा त्याचं मधल्यामध्ये सँडविच होत होतं, तो मला बोलला मम्मा तुम्ही दोघं बोलून काहीतरी एक ठरवा. ते मला सांगतायत मम्माचं तिकीट कर, तू मला सांगते तुझं तिकीट करू नको. मग प्रशांतजींनी शेवटी ऐकलंच नाही आणि त्यांनी स्वतःच मग माझं तिकीट केलं आणि आता आमच्या फॅमिली ग्रुपवर टाकलं. म्हणजे आता आमच्या दोघांची सकाळी सात पन्नासला इथून फ्लाईट आहे हैदराबादवरून, जी नऊ साडेनऊला वगैरे नऊ बावीस काहीतरी टायमिंग आहे तेव्हा मुंबईला पोहोचेल. आता मला एवढं टेन्शन आलंय ना, आता ते आल्याशिवाय मला कळणारही नाही की ते मला माझं माझं प्रतीक करीनाकडे राहू देतील का त्यांच्याबरोबर घेऊन मिरवणार आहे, काहीच कळायला मार्ग नाही. प्रशांतजी आता घरी येतील तेव्हाच कळेल, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून घेते त्यांच्यासाठी. इथे मी पालकची घाटून भाजी केलेली आहे प्रशांतजींना डिनरसाठी. माहीत नाही आता त्यांना आवडते की नाही.
माझ्या आईच्या घरी खूप बनते ही भाजी, पालकची घाटून भाजी. जस्ट मी माझा टॉप चेंज केला, जो की अगेन दाराला मागे लावलेला होता, आणि तो वेअर केला आणि चालले, कारण ते खाली येऊन उभे, खाली ये ग असेच सांगत असता, खाली ये ग. का असं नाही का ही कशा अवतारात आहे, काही नाही, कसे कपडे घातले का काय की काय, फक्त सांगून मोकळं व्हायचं, खाली ये ग, आणि आपण धावत पळत खाली जायचं. ॲक्च्युली प्रशांतजींसाठी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली होती, कारण त्यांना प्रचंड गुडघेदुखी असल्यामुळे. तर आता आम्ही डॉक्टरांकडे चाललो आहे. म्हटलं एवढं लांब ट्रॅव्हल करायचं आहे तर त्याआधी डॉक्टरांना दाखवून घेऊ, म्हणून मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो.
Three zero double nine five three eight three nine.
आणि आता बाहेर कुठं जायचं म्हटल्यानंतर प्रशांतजींना काही नाही तर काही घ्यायचं असतं. शेविंग ब्लेड घ्यायचं आहे म्हणून रत्नदीपमध्ये आलो आता आम्ही. काजू काय आपण काल एवढे काजू घेतले, आता गाडीत खायला का?
थोडंसं असं हंगर झालाय.
अच्छा.
पाणी नाही पिलेलं खरं, पाणी घ्यायला.
ॲज ऑलवेज प्रशांतजी कुठेही आपण शॉपिंग करायला गेल्यानंतर त्यांचा कशावरून ना कशावरून वाद होतातच, ते वाद घालतातच. समोरचे लोक काहीतरी चूक करतात आणि मग यांचं डोकं फिरून जातं. पहाटे चारला निघायचंही म्हणता, निघायचं म्हणजे निघावंच लागेल आता, फ्लाईटचं तिकीट आहे तर, फ्लाईट आहे तर. आणि नऊ वाजले आणि त्यांना चिकन खायचंय. मी गेटवर उतरली, गेले आता चिकन खायला. बरं आपण काही बोलू शकत नाही प्रशांतजींना, तर आता चिकन घेऊन येतील, मग मला ते चिकन बनवावं लागेल. माझी घाटून केलेली पालक वाया जाईल आता. बोलले की असं मसाला बिसाला नको करू म्हणे, नुसतं स्टीम करून दे किंवा ग्रिल करून दे म्हणे. आता रात्रीचे अकरा वाजले, सगळं आवरलं गेलं, किचन भांडे वगैरे भांडे वगैरे, कारण फ्रीजमध्ये बऱ्याच गोष्टी होत्या. मग तर दोन तीन दिवस नाही तर मग ते सगळं फेकलं. आता इथे कुठं कुणाला देणार ना, खराब होण्यापेक्षा फेकून दिलं. गॅस ओटा वगैरे सगळे भांडे वगैरे घासून घेतले, इवन बॅगही पॅक केली गेली. आता खूप झोप आली ॲक्च्युली, आता मी झोपते कारण की पहाटे उठायचं आहे. तर स्किन केअर वगैरे माझं केलं गेलं, म्हणजे फेस वॉश करून रेटिनॉल सिरम आणि मॉइश्चरायझर अप्लाय केलं आहे. तर चला आता मी झोपते, गुड नाईट. चारचा अलार्म लावला होता आम्ही, प्रशांतजी उठले चारला. मी म्हटलं आपण थोडा वेळ झोपू ते रेडी होईपर्यंत, पण मला कशाची झोप येते, जायचं असलं कुठे की टेन्शन येतं. प्रशांतजी मला सांगता उठ उठ छान तयार हो. म्हटलं मी काही तयार वगैरे होणार नाही आहे, मी जस्ट शावर घेईल, आंघोळ करेल आणि <laughs> मी येणार आहे. म्हटलं मला काही तयारी वगैरे नाही करायची आहे. आता मी ब्रश वगैरे करून शावर घेते फक्त, आणि कारण पावणे पाच वाजले ऑलरेडी आणि आता साडेपाच वाजलेले आहेत. आम्ही कॅब बुक केली एअरपोर्टला जाण्यासाठी आणि निघालो आम्ही. मी जस्ट शावर घेतला, तयारी वगैरे काही केले नाही, as it is skin care केलं आणि निघालो. आणि रोज सकाळी उठल्या उठल्या मला भरपूर पाणी प्यायची सवय, पण व्हाईल ट्रॅव्हलिंग पाणी पिणं मी अवॉइड करते, तर पाणी नाही पिलं त्यामुळे. चला बापरे, इतकं घाई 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 घाई, बाहेर अजून अंधारच आहे. बैग डिक्की में रखेंगे ना भैया?
डिक्की में अपने रिट से डिक्की जाते हैं, प्रॉब्लम नहीं
आगे भी रख सकते हैं सीट पे, इतनी ज़्यादा हेवी नहीं है.
गरीब.
थोड़ा आगे सरका दो मुझे बैठने के लिए जगह. हाँ, या साइड ने बसो. Thank you.
At Cargo Rotary, take the first exit and stay on the airport approach road.
आणि अवघ्या अर्धा तासामध्ये आम्ही पोहोचून गेलो. ट्राफिक वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे लवकर पोहोचलो.
Good morning all. I think direct आठ महिन्यानंतर मी पुन्हा मुंबई चाललेलो आहे. त्यामुळे I am excited to go to Mumbai, कारण मला ठाणे आणि मुंबई फार आवडतं. परंतु क- कामानिमित्त मला इकडं बऱ्याच अ, कामासाठी थांबावं लागलं आणि आता अम, आज आम्ही तिथं पोहोचल्यावर मग बोलूच आपण.
अच्छा, म्हणजे आपण आपलं हां नाही, पण आपण जेव्हा सेकंड नोव्हेंबरला गेलो तेव्हा तुम्ही मुंबईला गेलेच नाही का?
नाही, मी ठाणे.
अच्छा अच्छा, म्हणजे जून मध्ये प्रतीक प्रशांतजींनी जे मुंबई सोडलंय.
हां, सात सात जूनला दोन हजार तेवीसला मी मुंबई सोडले ठाणे आणि मग आता पुन्हा आज ठाण्यात माझी एंट्री आहे.
अच्छा, आठ महिन्यानंतर प्रशांतजी ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जात आहेत. चला, हॅपी. हे प्रशांतजी लवकर पोहोचलो म्हणून त्यांना शॉपिंग करायची इच्छा होते. आता एअरपोर्टवर शॉपिंग करणार महाराज. टी शर्ट बघतो म्हणे. एवढ्या सकाळची वेळ आहे पण त्या मानाने एअरपोर्टवर बरीच गर्दी आहे, बरेच लोक सकाळ.
आजकाल एअरपोर्ट म्हणजे बस स्टँड सारखं व्हायला लागलं.
हो ना, खरंच.
बघा, प्रचंड गर्दी आहे खरोखर. मी तुम्हाला नेहमीच सांगते ना की प्रशांतजींना खूप सकाळी सकाळी भूक लागते. ॲक्च्युली आता पावणे सातच वाजले, ते म्हटले आपण ब्रेकफास्ट करून घेऊ. म्हटलं मला तर नाही काही खायचं, तुम्हाला खायचं तर खाऊन घ्या. तर ते काहीतरी आता इडली सांबर वगैरे खाताय. लागते त्यांना सकाळी सकाळी भूक लागते. जिथे घेण्यासाठी उभे आहे ना तिथे पण ते काहीतरी डोकं लावताय. म्हणजे त्यांचं म्हणणं की इतके लोक लाईनमध्ये उभे बुवा आणि मध्ये काय काहीतरी चाललंय त्यांचं तिथे. तरी डोकं लावत होते तुम्ही तिथे प्रशांतजी.
त्याच्यामुळे विदाऊट पैशाचं आणलं.
हा,
माझ्यामुळे विदाऊट पैशाचं द्यायला लावलं. त्यांचं त्यांचं मशीन खराब आहे सर्वांना.
कोणाला? मग तुम्ही पैसे नाही सर्वांना बिना पैसे देता? आणि हे बघा, इथे पावणे सात वाजता आपले प्रशांतजी करत आहे ब्रेकफास्ट. गुब्बूराम, हा सकाळी सकाळी यांना भूक लागते, बापरे. वॉशरूमला गेली होती मी तेवढ्यामध्ये प्रशांतजी फास्ट फास्ट जाऊन फ्लाईटमध्ये बसून पण गेले. म्हणजे एवढी घाई घाई झाली आहे त्यांना की दोन मिनिटं थांबले सुद्धा नाही माझ्यासाठी. ठीक आहे म्हटलं, चला आली मी. इतका छान दिसतोय सूर्य मस्तपैकी. पुष्कळ आता साडेसात वाजत आले, पण छान दिसतोय मस्त. म्हणजे तुम्हाला विंडोकडे बसायचंय असं?
नाही असं काही
विंडो विंडोकडे बसण्यासाठी पळत पळत निघून आले.
माझं बुकिंग आहे ते विंडोच आहे.
अच्छा,
तुझं बी आहे, माझं ई फोर आहे.
मग तुम्ही मला तुमच्या जागेवर नाही बसू देणार?
बस ना. कसं आहे की फ्लाईट बॅलन्स झालं पाहिजे ना, मला इकडं वजन थोडं काढलं पाहिजे.
हो का, त्याच्यासाठी तिकडे बसताय का? स्काय बघायला खूपच छान वाटत होतं म्हणून काही क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. इथून पुढचा जो आमचा प्रवास राहील, मुंबईला गेल्यानंतर मुलांना भेटू वगैरे, तर ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर पुढील व्हिडिओ देखील नक्की बघा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. आणि मुंबईमध्ये आल्यानंतर जरा शूट घेऊ म्हटलं आणि ज्या वेळेस आम्ही लँडिंग करणार होतो तर एअरपोर्टवर जागा खाली नव्हती, असं काहीतरी इश्यू होता तो, एवढं काही डीपमध्ये मी गेली नाही. पण परत वर उडान घेतली आमच्या विमानाने, आम्ही थोडं दचकलोच होतो.